नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
AMRAVATI जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातील तळेगाव ठाकूर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ढोल ताशाच्या गजरात हडपक मस्करी गणपतीचे आगमन करून भव्य स्थापना करण्यात आली. गावातील जवळपास 10 मंडळांनी हडपक गणपतीची स्थापना केली असून ग्रामस्थांच्या उत्साहाला उधाण आले आहे. यापैकी ओम बाल गणेश मंडळाने शेतकऱ्यांच्या वास्तव्यथेवर आधारित अनोखा देखावा सादर केला आहे. या देखाव्यात पोस्टर व दृश्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची खरी व्यथा समाजासमोर मांडण्यात आली. अतिवृष्टीमुळे झालेले पीक नुकसान, सोयाबीन पिवळे पडल्याने शेतकऱ्यांची बिकट परिस्थिती, कर्जबाजारीपणा तसेच कोरोना काळात शेतकऱ्यांचे महत्त्व या सर्व विषयांचा यात समावेश आहे. हा उपक्रम राबविण्याचा हेतू म्हणजे शेतकऱ्यांची व्यथा सरकारपर्यंत पोहोचविणे असे मंडळाने सांगितले. गेल्या काही दिवसांपूर्वी तळेगाव मोठ्या प्रकारे पुढे येऊन शेतीचे अतोनात नुकसान झाले. त्याच विषयाच्या आधारे बनवलेला हा देखावा त्या नुकसानीचा प्रचिती देतो. नागरिकांना भविष्यातील पूर परिस्थिती व पिकांवरील रोगांचे नियंत्रण संदर्भात जागरूकता, शासनाने वेळोवेळी लक्ष अशा असंख्य प्रकारचा विचार करायला भाग पाडणारी ही प्रतिकृती गणपती निदर्शनास आणून दिली. ओम बालगणेश मंडळ बनवलेली प्रतिकृती या मंडळाने अर्पण गणपतीच्या निमित्ताने सादर केलाय. हे विशेष असून दरवर्षी समाजजागृतीपर उपक्रम राबवत असते. यावेळी देखील विसर्जनाच्या खर्चावर विचित्र खर्च न करता सामाजिक संदेश देण्याचा पण मंडळाने घेतला आहे. अशाच प्रकारचे संदेश डीजे आणि अवाढव्य खर्चाच्या न करता अशा प्रकारे सामाजिक संदेश प्रत्येक मंडळांनी आपल्या गावागावांमध्ये द्यावे. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, तिवसा येथून आमचे प्रतिनिधी सुनील घोरमाडे.
MB news Maharashtra बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी तिवसा तालुका प्रतिनिधी सुनील घोरमाडे. आज आपण तळेगाव ठाकूर येथे आलो आहे. तळेगाव ठाकूरमध्ये हडपक म्हणजे आणि मस्करी गणपती म्हणतात, तो विराजमान झाले आहे. आणि हे ओम बाल गणेश मंडळ तळेगाव ठाकूर वर्ष तिसरे आहे यांचे. त्यांनी नेहमीच ते उपक्रम काही ना काही करत राहतात. आणि यावर्षी सुद्धा त्यांनी शेतकऱ्यासाठी एक उपक्रम केला आहे. खरोखरच इथं त्यांचं तिवसा तालुक्यात भरपूर प्रचलित नाव असते मंडळाचं. बघू शकता, ए बळीराजा तू घेऊ नको फाशी, जग राहील तुझ्या विन उपाशी. आणि अशी खूप सुंदर संदेश दिले आहे यांनी. ज्या दिवशी असे एक संदेश आहे, ज्या दिवशी भाकरी सुद्धा पिझ्झा सारख्या ऑर्डर कराव्या लागतील त्या दिवशी शेतकरीची किंमत कळेल लोकांना.
आणि अजून एक मेसेज आहे. अर्थशास्त्रज्ञ म्हणतात, व्यापारी लोकांमुळे देश चालतो, पण लॉकडाऊनमुळे कळलं की शेतात नांगर चालतो तेव्हा देश चालतो. आणि अजून एक संदेश आहे. महायुती सरकारने शेती कर्जमाफीचं आश्वासन देऊन शेतकऱ्याची फसवणूक केली, पण सत्तेत बसल्यावर आता भरण्यासाठी दट्ट्या लावला जातोय. नैसर्गिक संकट, नापिकी, शेतमालाला भाव न मिळणे अशा अनेक कारणामुळे शेतकरी आज प्रचंड अडचणीत असल्यामुळे आत्महत्येच्या टोकाचं पाऊल उचलले आहे. खूप सुंदर अशी मेसेज दिलेली आहे यांनी. आणि एक शेतकरी सुद्धा इथं उभे आहे असे दाखवलेलं आहे. आपण ओम बाल गणेश मंडळ येथील अध्यक्ष आहे सूरज निमावत, त्यांनी हा उपक्रम सुचवला आणि त्यांचे जे सहकारी आहे मुलं, ते त्यांनी साथ दिला. तुम्हाला कसं सुचला हे उपक्रम?
ओम बाल गणेश मंडळामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा एक उपक्रम मांडलेला आहे. तर हा फक्त उपक्रम नसून हा एक वास्तविकता आहे, जे शेतकऱ्यांचं झालेली एक वास्तविकता आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गणपतीच्या ठिकाणी आपण ह्या उपक्रम मांडलेला आहे. तर शेतकरी राब राब राबतो आणि एका रातीत हे शेतकऱ्याचा पिकाचं नुकसान होतो. तुम्ही पाहू शकता की यंदाच्या सोयाबीनला अतिवृष्टीमुळे, जास्त पावसामुळे शेत पूर्ण वाहून गेलेलं आहे. तर आपले माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणतात की फक्त कर्जमाफी करतो, कर्जमाफी करतो. वास्तविक काहीच नाही आहे, कर्जमाफी होत नाही. कर्जमाफीचे फक्त आश्वासन दिला जातो, शेतकऱ्यांना फक्त गलुरा दिला जातो आणि सांगितलं जाते की फक्त मी कर्जमाफी करणार आहे. आणि ते मुख्यमंत्री तर सोडा राव, फक्त आमदार साहेब सुद्धा इथे येऊन बघत नाही आहे. आमदार साहेब सुद्धा येऊन बघत नाही आहे का फक्त निवडणुकीच्या वेळेस तुम्ही हात जोडून गावात आलेले होते. अरे आता हात मोकळे करून या गावात या आणि चार चार लोकांना भेटा, त्यांची वास्तविकता जाणून घ्या का परिस्थिती काय आहे म्हणून. नका येऊ वावरात, शेतामध्ये नका येऊ आणि पाहणी सुद्धा करू नका. पण गावातल्या चार शेतकऱ्यांसोबत संवाद साधा आणि त्यांची कडिमा जाणून घ्या. हे तुम्ही बघू शकता, हे माझ्या शेतातील सोयाबीन आहे. सोयाबीनला एक शेंग सुद्धा नाही आहे आणि म्हटलं जातं मी कर्जमाफी करणार आहे. अरे कधी कर्जमाफी करणार आहे? शेतकरी तर आत्महत्या करायसाठी भिडलेला आहे.